मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केवळ दाखला देण्यात धन्यता न मानता समाजातील इतर प्रश्नांची सोडवणूक करून संघटना बळकट करावी, असं प्रतिपादन मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष इक्बाल अन्सारी यांनी व्यक्त केलं. सांगलीत मुस्लिम ओबीसी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना ते बोलत होते. सध्या देशातील परिस्थिती पाहता मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इतर समाजाच्या बांधवांशी एकोप्यानं राहावं, आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी त्यांची मदत घ्यावी सांगत अन्सारी यांनी येणाऱ्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका ताकदीने लढवण्याची तयारी करावी, असंही ते म्हणाले. यावेळी अमीन शेख, शाहीन शेख तसेच संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कासिम मुल्ला यांनी मार्गदर्शन केलं. गेल्या वर्षभरात झालेल्या कामकाजाचा आढावा प्रत्येक तालुका आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी सादर केला. त्यानंतर नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात येऊन त्यांचा सत्कार इक्बाल अन्सारी यांच्या हस्ते झाला. अन्सारी यांनी शिक्षण, सरकारी कार्यालय, वैद्यकीय समस्या यांसह समाजाला भेडसावणारे प्रश्न सोडविण्यासाठी वेळ द्यावा, त्यासाठी मार्गदर्शन शिबिरे घेण्याच्या सूचना केल्या. नोटरी म्हणून नियुक्ती झालेल्या ॲडव्होकेट समीर शेख, वसंतदादा साखर कारखान्याचे नूतन संचालक अंजुम महात, तायक्वांदो खेळाडू अक्सा मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कासिम मुल्ला यांनी सांगली शहरात लवकरच कार्यकर्त्यांचा अभ्यास शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगत संघटनेचे जिल्हाध्यक्ष फिरोजभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली संघटनेची वाटचाल गतीने सुरू असल्याचं सांगितलं. चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख यांनी मोलाचं मार्गदर्शन करताना सांगितलं की मी मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्याशी संबंधित आहे. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कोणत्याही समस्येचा अभ्यास करावा, त्यामुळे सरकारी कार्यालयातील दररोज भेडसावणारे प्रश्न सोडविताना अडचणी येणार नाहीत. दर 3 महिन्यांनी मार्गदर्शन शिबिर घ्या, आपण विनामोबदला मार्गदर्शन करू, असं म्हटलं. मुस्लिम ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष फिरोजभाई पठाण यांनी ओबीसींचे दाखले मिळवून देण्यासाठी कार्यकर्ते प्रयत्न करतील, शिवाय कोणतेही प्रश्न सोडविण्यासाठी सांगलीतील कार्यकर्त्यांची टीम ग्रामीण भागातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना मदत करेल. समाजात संघटनेचे ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहावं, असं यावेळी बोलताना सांगितलं. प्रारंभी संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक नासिर शरीक मसलत यांनी आपल्या कार्याचा आढावा सादर केला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष युसुफ जमादार, ऐनुद्दीन मुजावर, सोहेल बलबन, हारून पठाण, मुन्ना शेख, सरफराज ॲडव्होकेट सईद पिरजादे यांच्यासह जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील पदाधिकारी आणि मनपा शहर पदाधिकारी तसेच महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज सांगली शहर में ये कॉन्फ्रेंस खासकर मुस्लिम ओबीसी ऑर्गेनाइजेशन के जानिब से यहाँ पर ली गई थी, जिसमें मुस्लिम ओबीसी ऑर्गेनाइजेशन के अलग अलग तालुके से आए हुए सभी अध्यक्ष और कार्यकर्ताओं का ये एक छोटा सा मेळावा था, जिसमें उनके कार्य का आढावा लिया गया, आइंदा क्या काम करने हैं, समाज में क्या क्या उन्नति के लिए काम करने हैं, गवर्नमेंट की क्या क्या स्कीम पर हमको काम करना है, इस पर उनको मार्गदर्शन किया गया. समय कम रहने की वजह से एक बात हमारे समझ में है कि इससे बड़ा मेळावा आइंदा हम लेंगे, जिसमें प्रशिक्षण शिविर होगी, अलग अलग कार्य को किस तरह किया जा सकता है, कानून की क्या कहता है, स्कीमें क्या कहती है, जिसके लिए ये आज बहुत महत्व की बैठक हुई है. और मुझे उम्मीद है कि इस बैठक का असर सारे डिस्ट्रिक्ट, सांगली डिस्ट्रिक्ट में होगा और हमारे फिरोज पठान साहब के नेतृत्व में एक बड़ा काम सांगली डिस्ट्रिक्ट में होने जा रहा है. इसके लिए मैं यहाँ पर आए हुए सभी लोगों को शुक्रिया अदा करता हूँ, मुबारकबाद देता हूँ.
आने वाले इलेक्शन में क्या आपकी भूमिका रहेगी?
आने वाले इलेक्शन में हमारी मजबूत ताकत के साथ हम आवाज उठाएंगे कि ओबीसी को, मुस्लिम ओबीसी को खासकर बराबर रिप्रेजेंटेशन मिलना चाहिए उसकी संख्या के मुताबिक. जहां जहां से मुस्लिम चुनकर आ सकते हैं, ऐसे वार्ड्स की हमने मालूमात निकाली है, ऐसे कॉन्स्टिट्यूशन की हमने मालूमात निकाली है, उसमें हम पूरी ताकत के साथ अपना रिप्रेजेंटेशन के लिए उतने टिकट मांगेंगे, उतनी जगहें मांगेंगे और ये किससे मांगना है, कैसे मांगना है, इस पर हमारी एक बैठक जल्दी होगी और हमें उम्मीद है कि हम सत्ता में अपनी भागीदारी मांग कर रहेंगे और लेकर रहेंगे.